मला हे कळत नाही बीडकरांनो, त्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही, आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा, लगेच रस्ता करणार, सगळं करायचंय. जादूची कांडी नाही माझ्याकडे, पण परंतु तुम्ही सहकार्य करा, मी सहकार्य करेन, नाही तर मी आपला जातो. घ्या पालकमंत्री पुन्हा.
पण बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी घेतलं आणि आज अजितदादा त्यांनाच ते पालकमंत्रीपद नकोसं झालेलं आहे. कुणीतरी घ्या, पण पालकमंत्रीपद बीडचं घ्या म्हणते ते.
घ्या म्हणते ते जिरली का इतक्या लवकर?
हां.
आम्हाला वाटलं तुम्ही जिरीत आणि त्यांची झाले काय नाही का, फुसकाच बाहेर निघाला का? आम्हाला वाटलं सगळे जेलात टाकीत सडीत आणि त्यांना कुणीतरी घ्या म्हणजे काय, हे तर रडकं बोलणं झालं. बीड जिल्ह्याला तर मर्द वाटत होता तुम्ही. अजित दादा म्हणजे मर्दासारखा आहे, बीड जिल्ह्याला सरळ करीन. तीन चार महिन्यातच कदारले का? ही मर्दानगी आहे का? अहो कोणाला देऊ नका अजित दादा. या शिरोळच्या पर पवित्र भूमीतून सांगतो, ही महाराणी ताराराणी साहेबांची पवित्र भूमी आहे, ही गादी आहे, तख्त आहे शिरोळ. या कोल्हापूरमधून सांगतो तुम्हाला, तुम्ही राजीनामा देऊ नका आणि कोणाला पालकमंत्री पद देऊ नका. तुम्हीच सगळ्या गुंडांची जिरवा.
तर मंडळी, अजित पवार हे बीडचे पालकमंत्री आहेत. बीडचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे कशामुळे आलं हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये असलेलं सख्य हे धनंजय मुंडे यांना कृषी मंत्रीपद सोडावं लागल्यामुळे मोठ्या त्यांच्या अडचणी झाल्या. हेच जर का झालं नसतं तर धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी मंत्रीपदच काय तर पालकमंत्रीपद देखील हे त्यांना मिळालं असतं. पण वाल्मिक कराड याच्यासोबत असलेले त्यांचे संबंध, स्नेह आणि वाल्मिक कराड याचे असलेली गुन्हेगारी पार्श्वभूमी, त्याच्यावर असलेले दाखल गुन्हे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्याचा असलेला सहभाग यावरनं धनंजय मुंडे यांना या पालकमंत्रीपदापासून तसेच त्यांच्या मिळालेल्या कृषी मंत्रीपदापासून दूर राहावं लागलं. आणि आता ज्यावेळेस अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद घेतलेलं आहे त्यावेळेस बीडकर हे अजित पवारांना प्रश्न विचारत होते. आता हे प्रश्न विचारत असताना अजित पवार यांनी देखील जशास तसं उत्तर दिलं. ते म्हणाले की आता मी इतका पैसा आणतोय, निधी आणतोय, बीडमध्ये कामं होत आहेत, अरे थोडासा वेळ तर लागेल, आणि नसेल तर तुमचं पालकमंत्रीपद तुम्ही घ्या, मी जातो तिकडंच, असं म्हणत त्यांनी टोला लगावला. त्यावरती धनंजय मुंडे त्या त्यावरती मनोज जरांगे पाटील यांना प्रश्न विचारला असता मनोज जरांगे पाटील हे म्हणाले की काय पळायची भाषा करायला लागले, तुम्ही पालकमंत्री राहिलं पाहिजे, तुम्ही येथील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या पाहिजे, त्यांना शासन केलं पाहिजे, त्यांना दंड दिले पाहिजे, असं यावेळेस मनोज जरांगे पाटील हे म्हणाले. मनोज जरांगे पाटील सध्या महाराष्ट्र दौऱ्यावरती आहे. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या उपोषणाच्या तयारीसाठी लाखोंच्या कोटींच्या संख्येने मराठा बांधव एकत्र झाला पाहिजे यासाठी मोर्चे बांधणी ते करत आहेत आणि त्या दरम्यान हे प्रश्न त्यांना विचारण्यात आले होते. तर असा हा प्रकार आहे. पालकमंत्रीपद तुम्हीच घ्या असं अजित पवारांचं म्हणणं आहे. त्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी दिलेलं हे उत्तर आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.